नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहोत, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी VDIमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 09 DX 2659 number आहे. मॉडेल 2016चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. गाडीला कंपनी म्युझिक सिस्टम आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, AC आहे, लेदर सीट कुशन आहेत, सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 6 लाख रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9518978500 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तर मी या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुतीवाल्यांची स्विफ्ट गाडी VXIमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 02 DW 8391 number आहे. 2015चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, AC आहे, सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 4,60,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9518978500 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला डिस्प्लेवरती दिसत असतो त्याच्यावरती संपर्क करा. व्हिडिओच्या एंडला जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती न संपर्क करता व्हिडिओ प्ले होत असताना त्याच्या जो नंबर दिला असतो त्याच्यावर संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. डिटेल्स तुम्हाला सर्व भेटून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे वॅगनार गाडी आहे LXIमध्ये. मॉडेल 2013चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 80,000 किलोमीटर रनिंग झालेलं आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला 75%मध्ये आहेत. गाडीला सोनी टचस्क्रीन प्लेअर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, फुल ACमध्ये गाडी आहे. गाडी स्मूथ इंजिनला आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,90,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच असणार आहे. स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर गारगोट रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर याचा असणार आहे 9403910043 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो. तुम्हाला जी गाडी आवडली असेल त्याच गाडीच्या खाली नंबर असेल, त्याशी संपर्क केला तर तुम्हाला डिटेल्स सर्व त्याची भेटून जातील. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आली मारुती सुझुकीवाले स्विफ्ट डिझायर गाडी आहे VDIमध्ये. 2011चं मॉडेल आहे. थर्ड ओनरमध्ये. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत. ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,50,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709136878 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो, तर जी गाडी तुम्हाला आवडली असेल त्याच्या खाली नंबर जो दिलेला आहे त्याच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल, तुम्हाला त्याच्याबद्दल डिटेल्स भेटून जातील. मित्रांनो, यासोबतच तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा आपण अशा पद्धतीचे व्हिडिओज किंवा फोटोज रूपात तुम्हाला पाठवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट VDI diesel व्हेरियंटवरती. मॉडेल याचं असणार आहे 2007चं मॉडेल आहे. 28पर्यंत गाडीचा पेपर क्लिअर असणार आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे याचं 1 लाख प्लस किलोमीटर झालेलं आहे. चिल्ड AC आहे गाडीला, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे, स्क्रीन रिव्हर्स कॅमेरासुद्धा गाडीला आहे. गाडीला वूफर ॲम्प्लिफायर आहेत, लेदर सीट कुशन आहेत, ऑल न्यू ब्रँड टायर गाडीला घातलेले आहेत. गाडीचं वन सीट सिंगल की गाडीचे अवेलेबल असणार आहे. गाडीची प्राईस कोट केले 1,99,000 रुपये, बैठकमध्ये कमी केले जातील. नेक्स्ट गाडी असणार आहे फोर्स BS3मध्ये गाडी आहे, TT ACमध्ये गाडी आहे. 2015चं मॉडेल आहे, 18 सीटरमध्ये. गाडीचं रजिस्ट्रेशन MH 04 असणार आहे. गाडीची प्राईस कोट केले आहे 8,75,000 रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केले जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 997531585 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकता. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर असू शकतो. प्रत्येक नंबरशी तुम्ही जी गाडी तुम्ही व्हिडिओ बघत असाल त्याच्या खाली नंबर दिला असतो, त्याच्या संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो न चुकता. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबत बेल आयकॉन प्रेस करा. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे टाटा मांझा क्वाड्राजेटमध्ये. मॉडेल 2009चं आहे, 12व्या महिन्यातील. गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. ओरिजिनल सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडीला चिल्ड AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, स्क्रीन अँड रिव्हर्स कॅमेरा गाडीला आहेत, JBL music system गाडीला अवेलेबल आहे. ऑल टायर गाडीचे 75%मध्ये आहेत. गाडी फुल लोडेडमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 1,45,000 रुपये. लोकेशन याचा पुसेसावळे येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709136878 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, जर तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे फक्त गाडीचे खरेदी विक्री करणाऱ्याने जॉईन व्हावे, इतर लोकांनी जॉईन होऊ नये. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची एर्टिगा गाडी आहे VXIमध्ये. मॉडेल 2020 आहे, 7व्या महिन्यातील, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 12,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. CNG company fitting गाडी आहे. गाडी RC बुकवरती नोंद आहे याची. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहे. गाडीला AC आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो आहे गाडीला. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. 11,25,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 9309587237 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. 2020 मॉडेलची गाडी असणार आहे एर्टिगा ही. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 11,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. आपले बरेच कस्टमर्स आणि नवीन नवी होर त्यांनी आपल्याला एर्टिगासाठी आपला व्हिडिओ बनवा सांगितलं होतं. त्याच्यामध्ये आपल्याला एक व्हिडिओ एक एर्टिगा आलेली आहे. सेलेरिओ VXI ॲटोमध्ये गाडी आहे. 2016चं मॉडेल आहे. 63,000 किलोमीटर फिरलेलं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीला नवीन घातलेलं आहे. कंपनी हिस्ट्री आपल्याला बघायला भेटणार आहे. गाडीचं जस्ट ऑइल चेंज केलेलं आहे. 4 लाख गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर याचा, लोकेशन सेमच असणार आहे. इचलकरंजी कार झोन इथं असणार आहे. 8806315050 नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम. Take care.